नमस्कार मित्रांनो, तर सकाळी आम्ही उठलो आहे आणि तुम्ही बघू शकता की बाहेर इतकं धुकं. तुम्ही बघू शकता किती धुकं असं झालंय. इतक्या थंडीचं बघू शकता आज किती थंडी आहे ही. काही सुद्धा दिसत नाही रोडवरचं, इतकं सगळं पूर्ण धुकं धुकं झालंय. आम्ही झोपेतून उठलोय आता. आम्ही सकाळी उठलोय आणि बघतोय इतकी थंडी वाजती आहे, बघायचं कामच नाही. आणि थंडी खूप पडली. तुम्ही पण माझ्यासारखे स्वेटर घालून निवांत. दाखवते मी शिवांश आणि शिवांशचे पप्पा कसे आतमध्ये झोपलेले. हे बघा शिवांश, शिवांशची टोपी आली त्याच्या डो-, डोळ्यावर आणि इकडे झोपले शिवांशचे पप्पा. दोघं पण बघा कसे झोपले. शिवांश उठलाय आता. शिवांश, टोपी तुझी कशी झाली? गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. शिवांश तुम्हाला गुड मॉर्निंग बोलते कारण ते पाच महिन्याचा आहे, ते अजून बोलत नाही. आणि इकडे बघा शिवांशचे पप्पा झोपलेले, थंडीनं जाम झाले ती.
तर शुभ सकाळ मित्रांनो. आणि इकडं आता अश्विनी सकाळ सकाळच काम चालू. वातावरण कसं जबरदस्त झालंय बघा. तर असा नजारा मित्रांनो बरं का माझ्या आयुष्यात मी माण तालुक्यात पहिल्यांदा बघतोय. कारण माण तालुक्याला एकाच गोष्टीची ओळख आहे, ती म्हणजे रखरखतं ऊन नुसतं चक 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 असं ऊन करतं काय. आणि हे आत्ताचा जे नजारा आहे असा एखाद्या जम्मू काश्मीरसारखा झाला आहे बघा मित्रांनो. कारण असा नजारा कधीच इकडं बघायला भेटत नाही. हरियाणा, पंजाब, दिल्ली, राजस्थान, जम्मू काश्मीर ती साईडलाच इकडं असा नजारा बघायला भेटतो. आपल्या महाराष्ट्रात आणि खास करून ह्या माण तालुक्यात तर असा कधी नजारा मी बघितला नाही, याच पहिल्यांदा बघतोय बघा. इकडं अश्विनी आता झाडू मारायला लागली. झाडूसुद्धा खाली फर लादीवर वला व्हायला लागला मित्रांनो, कारण ह्या लादीवर असं पाणी झाले, पाणी दव पडून शिरणा गारठ्यानं. हा कचरा निघतोय का अश्विनी, का खाली चिटाकतोय फरशीवर? हा वर बघ बर, हा हा हुडहुडी भरते का बघू. हा गार लागते का?
थंडी वाजते.
माझा दात वाजायला लागले आता थोडं थोडंच, कडा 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 कडा.
थंडी तर मित्रांनो तुम्ही सुद्धा ब्लँकेट घेऊन आतच बसा, बाहेर निघू नका. आमच्या बायांचे काम आहेत म्हणून आम्हाला तर यायला लागत आज.
पण भारी वाटतंय आता. असं वाटायला लागले बरं का मित्रांनो की इकडं चूल आहे बघा, बघा इथं चूल आहे, ही चूल पेटवावी आणि शेकत बसावं असं वाटायला लागले. वाटायला लागले म्हणजे काय मित्रांनो, आता थोड्याच वेळात चूल पेटवणारच आहे बघा मी. काय पाणी तापवायसाठी नाही, पाणी तापवायला काय आतमध्ये हिटर आहे म्हणा, पण खास शेकोटीसाठी चूल पेटवणार आहे आता, कारण गारवा लय जबरदस्त झाला या.
कधी
बाहेर नाही वाटणं झाले घरातनं.
आहे का की?
घराचं खिडक्या दरवाजे बंद करून पोरगा आतमध्ये झोपवलाय बघा. पोरगा लई भारी झोपवलाय त्याला झडपून घेऊन अगदी. बघा मला का उठला की भाड्या यो. शुभ सकाळ, जय श्रीराम. पिस्तुल्या म्हणा शुभ सकाळ मित्रांनो. इथं पिस्तुल्या झोपलेला आहे बघा. म्हण शुभ सकाळ मित्रांनो. हां सध्या काय बोलणं झाला या, नुसता बघतोय कावऱ्या बावऱ्या झाला या, त्याला काय समजणं झालंय. हे जिकडं कॅमेरा फिरल तिकडं बघतोय बघा भाड्या. पिस्तुल्या त्याच्या आईकडं बघत उभा राहिलाय बघा, आता बघत बसलाय आईकडे बघत बसतोय नुसता भाड्या. हा बघा याला कांबरून किती टाकलंय बघा आज. गडी पाक पूर्ण पॅक केला या, पार्सल पॅक केल्या का गडी पॅक केला या. बघा आतनं बी कापडं घातलेली आहे ती, त्याच्यावरनं ही स्वेटर आहे, त्याच्यावरनं ही एक चादर आहे, त्याच्यावरनं ही एक कांबरायज आहे, त्याच्यावरनं ही चादर टाकली या. झिक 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 काय पाहू ना तुमचा एक डोळा झाकायला लागला राव. आईला त्या डोळ्याच्या असं आता कसं झालं बरं. इकडं नाही इकडं आता अश्विनी शान घाण काढायला लागली आहे बघा जनावरांच्या खालचं. आज आई इथं नसल्यामुळं आज तिच्याकडे काम आले. आई असली की आई करते ते. कसं वाटतंय माझं, भारी वाटतंय का?
खूप छान वाटतंय,
आई काही ना.
भारी वाटतंय ना.
हां तो राम राम भाई साऱ्यांने, आज बहुत बढ़िया लग रहे. ये अभी झाड़ू लगा रही है उधर. क्या करे भाई हैं?
अच्छा
अच्छा सारे ने राम राम कहा के हैं?
राम राम झाडू सोबत राम राम.
<laughs> राम राम करे कि झाड़ू दिखावे? पिस्तुलिया राम राम करियो. हाँ मन राम राम भाई साऱ्यांनी हो. हाँ शुभ सकाळ, जय श्रीराम.
दात खाऊन पडलाय भाडिया. हा बरे आठवण झालेले. अश्विनी, मी काय म्हणतोय, असल्या थंडीचं एकदम अद्रक इलायची वगैरे मसाला टाकून का नाही नुसत्या दुधाचा चहा प्यायची आता तलब झालेली आहे.
धार काढा ना.
त्यामुळे पटकीन आता चहा, अजून आंघोळ तर काय मित्रांनो झालेली नाही बरं का, पण आंघोळीच्या आधी असं वाटायला लागली पारुशी अंगानं आता पटकीनं गरमागरम चहा घ्यावा, पण तसं करू शकत नाही कारण अगोदर आता पाणी तापलेलं आहे कडक एकदम हिटरला लावलेलं. आता पटकीनं अगोदर आंघोळ करून घ्यायची, आंघोळ करून आलं का लगेचच चहा घ्यायचा गरमागरम. ए उरक, तुझा ती आंघोळीला का मी जाऊ?
मी जाणार.
आधी मला जाऊ दे की,
जाऊ पाणी ठेवा मग.
चहा प्यायचा आहे का मला? ठेवलेलंच आहे, तापलंय कडक झार. इकडं खाली रानात तर काहीच दिसत नाही, रानातली आमची ज्वारी बी दिसत नाही, रान कुठं आहे ती बी दिसत नाही, कोणाचा बांध कुठं आहे ती बी काय कळना झालं इथनं. सकाळ सकाळ पाऱ्यात एखादा माणूस इथल्या आहे तर जर कुठे दोन नंबरला बसला तर ती स्वतः दिसायचा नाही, म्हणणार काय अडचण नाही, एमर्जन्सी इथं जरी बसली तरी काय दिसत नाही म्हणणार कोणाला. इकडं भांडी घासायचं काम चालू झालं अजून. गोऱ्याक भांडी घास लवकर पटकीनं मला चहा करून दे, असल्या गारठ्याचा कडक चहा पाहिजे माहिती आहे का?
अहो हे वातावरण बघून मला आठवलं, तुम्ही मला एकदा म्हणला होता जम्मू काश्मीरला घेऊन जातो, कधी घेऊन जाणार?
हां, जम्मू काश्मीरला तुझ्या आईचं डोंबर तुझ्या.
हम्म शिवी
ठीक आहे, जम्मू काश्मीरपेक्षा ही काय कमी आहे का मित्रांनो मला सांगा? हिला जम्मू काश्मीरला जायला कशाला जम्मू काश्मीर पाहिजे आहे? साक्षात जम्मू काश्मीर आपल्या इथं मानदेशात अवतरलं या, आणि ही म्हणते मला जम्मू काश्मीरला जायचं आहे. आहे का? असलं वातावरण जम्मू काश्मीर सोडून इथं मानदेशात आलंय दुष्काळी पट्ट्यात रखरख त्या उन्हाच्या ठिकाणी. हा काय आता जम्मू काश्मीरला जायची काय गरज आहे का? अजिबात सुद्धा नाही.
बर बर असू द्या, मग अगोदर म्हणत जाऊ नका की म्हणलास नु ग तुम्हाला त्रास कशाला.
हां, अहो म्हणलं म्हणजे काय तुम्हाला काय आम्ही काय वचन दिलंय नेतोच म्हणून?
मग लग्नाच्या वेळेस वचन.
हा, ते म्हणायचं असतं लगीन होस तर, आता झालं लगीन झालं, एक पोरगा झाला, आता काय विषय आहे, आता तसलं बोलते ती. हां हा आहे का नाही? बर, आता कुठं?